Music Studio.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने राज्य सरकारने तालीम संघांच्या आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल व मैदान याच्यासाठी निधी मंजूर केला आहे. याचा भूमिपूजन सोहळा 20 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. यासंबंधीची पत्रकार परिषद आज पार पडली.
ही तालीम संघ सातारा ही संस्था 1960 साली स्थापन झालेली आहे आणि त्या संस्थेचे संस्थापक आणि कार्यकारी मंडळी ज्यावेळेला स्थापन केली त्यावेळेला बाळासाहेब देसाई, यशवंतराव चव्हाण, श्रीरंग जाधव, साहेबराव पवार, धोंडीराम कदम, तुमचे धोनी पैलवान, चंद्र पैलवान वगैरे असे कार्यकारिणी आम्ही स्थापन केली आणि त्यातून ही तालीम संघ उभा आतापर्यंत राहिलेला आहे. या तालीम संघ उभा राहून त्याला 60 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि त्यावेळेला बाळासाहेब देसाईंनी या सगळ्या मंत्रिमंडळांनी आम्हाला ही ग्राउंड 3 एकराचं ग्राउंड लीजवर दिलेलं आहे. त्या लीज संपत आलं तर त्याला आणखी आम्ही ते वाढवून घेतो आणि त्या पद्धतीनं या ग्राउंडचा कार्यक्रम चालला. या ग्राउंडमध्ये सगळ्या मुलांना मोफत येणं आहे, त्याचं काही आम्ही कोणत्याही पद्धतीनं पैसा वगैरे घेत नाही. पैलवान सगळे येतात, तिथं राहतात, त्यांचाही आम्ही पैसा वगैरे घेत नाही. आम्ही या ग्राउंडचंसुद्धा जे खेळ चाललेले आहेत त्यांचाही आम्ही पैसा वगैरे सगळे घेत नाही. अशा पद्धतीनं हे जे काय म्हणजे तालीम संघाचं काम चाललं आहे. आता फडणवीस साहेबांनी आम्हाला 2 कोटी 50 लाख रुपये मंजूर केलेले आहे आणि ते ही इमारत जुनी पाडून तिथं नवीन इमारत दुमजली आम्ही बांधणार आहे आणि स्टेडियम जे आहे पुढचं ते स्टेडियमही बांधणार आहे. आणि त्या स्टेडियमला वगैरे जास्त खर्च जरी आला तरी त्यांनी आम्हाला साहेबांनी त्याला आश्वासन दिले, पुढल्या पैशाला आम्ही तुम्हाला सहकार्य कर म्हणून सांगितलेलं आहे. तर ती जवळजवळ 4 ते 5 कोटी रुपयाची सर्व इमारत होईल. अशा दिशेने या तालीम संघाचा उद्या जो कार्यक्रम भूमिपूजनाचा त्या कार्यक्रमाची तुम्हाला पत्रिका दिलेलीच आहे आणि त्या पत्रिका दिली असताना हे सगळे आम्ही 20 तारखेला जमान्याने भूमिपूजन करणार आहे. या तालीम संघात सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे लोक खेळायला त्यांना पूर्णपणे अधिकार आहे. या तालीम संघामध्ये सगळे पक्ष, कोणताही एक पक्षाचा कार्यक्रम सगळे पक्षाशी मिळून एकत्र आम्ही इथं काम करतो. त्यामध्ये काही दुमत आहे नंतर आमच्या पण पक्षाचा मुलगा आला, तमक्या पक्षाचा मुलगा आला असा कधीही होणार नाही. त्यांना सगळ्यांना प्राधान्य आहे, त्यामुळं सगळ्यांना समान हक्क आहे, सगळ्या जातीच्या धर्माला समान हक्क आहे. म्हणून हा तालीम संघ आतापर्यंत चाललेला आहे. आम्ही दुजाभाव केलेला नाही. अजूनही कोणाकोणा आम्ही आर्थिक प्रश्न घेतलेला नाही. गावामध्ये सुद्धा पैसे घेतले नाहीत किंवा बाहेर मुलांच्या या वडिलांकडूनही पैसे घेतले नाहीत. आम्ही हा संबंध तालीम संघाच्या एकत्र आर्थिक मदतीने आतापर्यंत करतो. ही आता जुनी इमारत आम्ही पाडली, त्याला आम्हाला दुसरी मजला करायचं आहे आणि तुमचं ही करायचं आहे काय ग्राउंडला स्टेडियमसारखा मिनी ग्राउंड आम्हाला तयार करायचं हा मिनी स्टेडियम हे आम्हाला तयार करायचं आहे.
Mini stadium.
त्या पद्धतीनं आता हा चाललेला कार्यक्रम आहे, ते आम्ही यशस्वी करणार आहे. आणि यासाठी आम्हाला शहरातल्या सगळ्या लोकांनी सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे, उद्याही करतील. आणि या तालिमेमध्ये 30 ते 40 हजार प्रशिक्षण घेऊन लोक किती गेले, 30 ते 40 हजार लोक मुलं शिक्षणापासून वंचित म्हणजे तयार होऊन गेलेले. तिथं कोच म्हणून एक शासनाचा 8 वर्ष कोच होता, फक्त कोच म्हणून मी आतापर्यंत कोच म्हणून काम करतो. आणि काही आमचे जे सहकारी आहेत ते तिथं येतात आणि त्या तालमीच्या कामाच्या दृष्टीनं पाहतात. म्हणून हे फडणवीसने एवढे पैसे दिले म्हणून आम्ही ते उचल घेतलेले आहे आणि त्या पद्धतीनं या कामामध्ये आम्ही लागलेलो आहे. यापेक्षा तुम्हाला काय अधिक सांगायला नाही. उद्या भूमिपूजन आहे आणि परत 20 तारखेला एक कार्यक्रम आहे, त्या 20 तारखेच्या कार्यक्रमाला या.
20 तारीख.